नमस्कार सर्वांना, मी Surekha Namdas आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर बघा, 5:30 5:45 वाजलेले आहेत सकाळचे आणि मस्त 6 वाजता दिवस उगवला आहे. आणि इकडं आमची चालली होती झाडलोट करायची. तर सकाळ सकाळी गायांना खाया टाकून घेतलं आधी आणि नंतर साफसफाई, कारण खूप महत्त्वाचं असतं सकाळची गायांची झाडलोट करणं, कारण लक्ष्मीची जेवढी स्वच्छता ठेवण ना तेवढं कमीच असतं. कारण पूर्ण सकाळची साफसफाई झाल्यावर बघा किती प्रसन्न वाटतं, आनंद होतो. तर आज मी पूर्ण धाराचा ह्याचा सर्व व्हिडिओ मी आज घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण काही गोष्टींची यातनं माहिती मिळून जाईल. तर कसं वातावरण झालं आहे बघा सकाळचं, आणि सकाळी सकाळी सगळी झाडलोट ही आणि व्यवस्थित साफसफाई केली ना अगदी मस्त वाटतं. आणि कसं आहे की इकडं गायांना कुट्टी करून ठेवलेली, इकडं आहे आपली झाडाखाली कुट्टी. तर आम्ही अशी कोबा वगैरे करून मस्त अशी कुट्टी ठेवलेली आणि कुट्टी करायची आणि झाकून ठेवायची, जेणेकरून कोंबड्या ज्या आहेत ते आपलं कुक्कुटपालन तुम्ही आत्ताच पाहिलं. तर इकडं चाललं होतं झाडू मारायचं आणि कोंबड्या सर्व खाया इसकुटून टाकतात त्याच्यामुळं. तर आता धाराचं टायमिंग झालेलं आहे, तर इकडं चालू केल्यात धारा काढायला. इकडं दादा उभा आहे, तिकडं आमचा गौरव दादा आलाय. तर 15 दिवस सुट्टी खाल्ली, गावाला गेलता, आज झाली ड्युटी चालू, काल गावावर आलाय. आणि इकडं चालू आहे बघा चूल. काय झालंय अचानक हिटर जळला काल आणि चुलीवरच पाणी तापवायची वेळ आली आता. तर कसं वाटतंय सकाळचं वातावरण बघा, मस्त एकदम. 7 वाजले ते आता आणि निम्या अर्ध्या गायांच्या धारा पण झाल्या त्या बरं का. आणि मी ते त्यांना बोकडं लागते आता, पाटर नाही ती घेतली. तर खाटका आलती बघा शेळ्यांना, म्हणजे आपली करडं विकायची होती पाटर, तर गेली महागारी. तो आता जायचं आहे ना गावात, मग घेऊन ये की. आज मंगळवार बाजार, तर आज आहे मंगळवार आणि आमच्या गावचा बाजार, तर शेळ्यांचा पण बाजार असतो. आणि आमच्या पिल्लांनी बघा या कालवडींनी कसं पोझिशन घेतलंय, तर आता त्यांना लागल्यात भुका. तर इकडं गायची एक आता धार काढून नेली, तर कशी कावऱ्या बावऱ्या झाल्या ते हे बघा. तर ही काल जन्मलेलं आहे बघा, ह्याला काय अजून कळत नाही, गप बसतंय एका जागेवरती. आणि ह्यांना आता ह्याला 2 दिवस झाले, तर ह्यांना झालेलं आहे बघा आता 4 दिवस, म्हणजे आज ह्यांचा चौथा दिवस आहे. तर ही आता मस्त झाल्यात बघा. आता ह्यांना म्हणजे कळायला लागले. आणि ती एका दिवसाचं आहे, ती गप पडतंय, एका जागेवर गप बसतंय. आणि ही बघा आपल्या कालेचं तर एका दादांची कमेंट होती आपल्याला की कुठं लय मोठं वासरू आहे. तर बघा आता ह्यांच्यात आणि ह्याच्यात किती फरक वाटतो या, ही मोठं आहे का नाही थोडंसं ह्यांच्यापेक्षा. तर ही आहे कालीचं आणि ही आहे ईश्वरीचं आणि ही आहे राधीचं आणि ही आहे इकडलं मनीचं. तर चालेल बघा आता इकडं कालीची धार काढायची. तर अजून म्हणजे हातावरच चालू आहे आता, कारण गाई वेल्यावरती आम्ही ना कमीत कमी 3-4 दिवस तर हातावरती धारा काढतो. आणि त्याच्यामध्ये आपल्या मशीनचा बी घोटाळा झालाय, त्याच्यामुळे हातावर चालू आहे आता. अजून मशीन काय दुरुस्त केली नाही बघा, बघा इकडे झाकून ठेवली. ए दादा, मशीन कधी नीट करायची? मशीन कधी नीट करायची? हात दुखत्याला हातावर. की पोरग तर दमलं इकडं, पोरग दमलं, उरकत नाही तर हातावर धारा, हात दुखून येते आता. मग आज आण मशीन नीट करून. तर आता ह्यांच्या सगळ्यांच्या धारा काढून झाल्या ते बघा. आता खायला टाकले त्यांना, धारा झाल्या की आमच्याकडे खायला पहिलं असतं गायांना. आता ह्यांच्या एवढ्या राहिल्या ते, तर ह्यांच्या सगळ्यांच्या हातावरच असते त्या, कारण येल्यावर 2-4 दिवस तरी हातावर धारा काढल्या पाहिजे त्या, नंतरच मशीन लावायची. आणि त्याच्यात आपल्या मशीनचा पण प्रॉब्लेम झालाय, त्याच्यामुळे एवढ्या सगळ्या गायांच्या हातावरती धारा काढावं लागते त्या. तर हे बघा असं हातावर पिळायचं. तर आमचा गौरव दादाला फास्ट दूध काढायला आहे. अय झाली काढून? अ झाली? मग आज भारी वाटतंय का? 15 दिवसात दूध काढायला बसलाय. अ आज मुद्दा मग त्याला दूध काढायला लावले आणि त्याने 15 दिवस सुट्टी घालली. तर बघा आता इकडं सगळ्यांनी कुंड्या खाऊन मोकळ्या केल्या ते, कारण आमची सकाळची पहिली झाडलोट असती, पहिले जनावरांची एखादी म्हणजे सगळी साफसफाई करायची, त्यानंतर त्यांना खायला टाकायचं आणि त्यानंतर पेन टाकायची त्याच्यावरती, असं आमचं रुटीन असतं बघा. हे बघा तर दिवस पण खूप वर आलाय आणि अजून पातीला हो इकडे माझ्या पाठीमागं.
तर आता आमच्या मनीचे दूध काढायचं चालू आहे मनीचं. तर मनीला थोडंसं असं धरावं लागतं पुढं एक माणसाने. काय होतं, नवीन असल्यामुळं थोडीशी हलती. इकडं चालू आहे दादाचं आणि इकडल्या साईडला आहे आपला गौरव दादा. धरली की. तर थोडीशी हलती बघा. हो. इकडं चालू आहे धार काढायची. म्हणजे मनी ते ही करते, हलती आहे, त्याच्यामुळे बघा असं धरून उभा राहावं लागतं एक माणसाने. व्हिडिओ बघाय पुरतं लय भारी वाटतं, दुधाचा धंदा व्हिडिओ मध्ये बघाय भारी वाटतं, पण जी करतंय त्यालाच कळतं ह्यात कस काय आहे आणि कसे हाल होत्यात. नाही पाय उचलत रे आमचा दादा. तर बघा, थोडा पाय उचलला की लटकन उडतोय. तर असं बघा हाल काढावं लागतात, लय आपदा करून धारा काढावं लागतात. जनावरांचं कसं पाय उचल, हात पाय हलव, मुडका हलव, आणि नवीन असल्यावर तर लय ताप देतात. म्हणलं आता चला आज लाईव्हच तुम्हाला दाखव. जेवढं व्हिडिओमध्ये बघाय सोपं वाटतं ना हा दुधाचा धंदा, तेवढाच समक्ष करायला लय अवघड आहे. कारण जितकं वाटतं तेवढं कोणतंही काम करायचं झालं ना, जेवढं वाटतं तेवढं सोपं नसतं आणि व्हिडिओमध्ये बघणे इतकं भारी नसतं, लय हाल करावं लागतं. हो. इकडं दूध काढून झालेलं आहे. तर तुम्ही म्हणसान ईश्वरीला का तसं बांधलं होतं, तर ईश्वरी आहे पहिला रूप आणि ती इथं इकडं अशी बांधली ना तर दूधच काढून देत नाही, त्याच्यामुळे तिला तिकडं अशी टांगावी लागते. तर आता काम राहिले हे चिली पिल्यांना सगळ्यांना दूध पाजायचं काम. हे चल पोरा घे बाटली. तर इथं आहे बाटली. तर 2 दिवस लय अपदा झाली बघा. पहिली जुनी बॉटल होती ती कुठं हरवली गावानाच, आणि मग ही रात्री आणली तर त्यांना दूधच प्यायला यायना, तर लय सांडायची, त्याच्यामुळं मग आता आणली बाटली. तर आता ह्यांना बाटलीनं दूध पाजायचंय.
आता बघा 8 सव्वा 8 झाल्यात, आत्ताशी सगळ्या धारा काढून झाल्या आणि आता आमच्या ह्या नना त्यांना दूध पाजायचं काम चालू झालं. आता लास्ट एवढंच राहिलंय बघा, ह्यांना दूध पाजायचं. त्याला घेतलं पाजून. अजून इकडे ही दोन बसले ती बघा, ही दोन राहिले ती. आणि कसं असतंय की वाटतं तेवढं सोपं नाही बरं का दुधाचा धंदा करणं, कारण तुम्हाला लाईव्ह मध्ये दाखवलं कसं असतं. सकाळी 6 वाजल्यापासून 5:30 वाजल्यापासून यांची कामं असतात आणि नंतर धारा काढताना पण नवीन गाई ही असल्यावर ना भरपूर अपदा होती. म्हणजे काय प्रत्येकच गाय त्रास देत नाही असं नाही, पण तुम्हाला दाखवलं लाईव्ह मध्येच की आपली ईश्वरी आहे ती पहिल्यावर असल्यामुळे कशी करते, धार काढून देत नाही आणि त्याच्यामुळे तिला तशी टांगून धार काढावं लागते. वाटतं तेवढं सोपं नसतं दुधा धंदा करणं आणि व्हिडिओमध्ये बघण्यापुरतंच भारी वाटतं ती. तर जेव्हा स्वतः त्यात उतरतो ना आपण तेव्हाच कळतं. तर असं द्या, चला बघा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला म्हणलं आज सकाळचंच शूटिंग घ्यावं आणि सकाळचंच वातावरण, सकाळचं रुटीन कसं आहे कसं नाही ते तुमच्याबरोबर शेअर करा. अजून चहा नाही, पाणी नाही, काही नाही. तर आता 8 सव्वा 8 झालेत आणि अजून पण एक तासभर यांचं होत नाही अजून. आता खायला वगैरे टाकून घेतले, फक्त आता पाणी दाखवायचं आणि सावलीला घ्यायच्या, त्यानंतर मग आपलं काम चालू.